महाराष्ट्रात उसाचं क्षेत्र प्रचंड आहे. त्यामुळे राज्यात खाजगी आणि सहकारी मिळून जवळपास दोनशेच्या आसपास साखर कारखाने आहेत. पण या साखर कारखानदारीचं एक काळं वास्तव गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या नरडीला नख लावण्याचं काम करत आहे. परंतु यावर ना विरोधक बोलतात ना सत्ताधारी, कारण या दोघांकडेही साखर कारखाने आहेत. त्यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप असं म्हणत दोघांकडूनही शेतकरी लुटला जातोय. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगर जिल्ह्यात अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात राज्यातील साखर कारखानदार ऊसात काटा मारतात असं जाहीर सांगून टाकलंय. राज्याचे मुख्यमंत्री जर हे बोलत असतील तर आजपर्यंत एकाही कारखानदारावर त्यांनी का कारवाई केली नाही? ऊसाच्या मापात कारखानदार काटा मारून दिवसाला पंधरा लाख रुपये कमावतात असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी नेहमीच करत आलेत. त्यांनी नुकत्याच घेतलेल्या ऊस परिषदेत ऊसाला पहिली उचल प्रति टन तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि गत हंगामातील दुसरा हप्ता म्हणजेच एफ आर पी प्रमाणे दोनशे रुपये प्रति टन देण्याची मागणी केली आहे. राज्यातील ऊस उत्पादकांना खरंच इतका दर मिळेल का? ऊसाच्या वजनात कारखानदारांकडून मारला जाणारा काटा यावर काय उपाययोजना असावी याची चर्चा आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. महाराष्ट्रातील साखर कारखानदारी पूर्वीपासून प्रस्थापित पुढाऱ्यांकडे. कारखानदारीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार चालतो, त्यामुळे कुठलाच कारखानदार कधीच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सहसा जात नाही. दोन हजार चौदा पासून राज्यात आणि देशात महाविकास आघाडीचा राज्यातील म्हणजे अडीच वर्षाचा कार्यकाळ जर सोडला तर भाजपच सत्तेत आहे. त्यामुळे अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारखे मातब्बर भाजपच्या आश्रयाला गेले. तेच नाही तर अन्य छोटे मोठे सर्वच कारखानदार आज भाजपच्या सावलीत आहेत. राज्यात अतिवृष्टी झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ऊसातून प्रति टन पंधरा रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना निधी उभारण्यासाठी कपात करण्याची घोषणा केली. त्यानंतर शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांनी याला विरोध केला. पवारांनी हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे असं म्हटलं. त्यानंतर राहुरी येथे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्वच कारखानदारांना तंबी देत ऊसाच्या मापात काटा मारला जात असल्याचं अधोरेखित केलं. जर मुख्यमंत्र्यांना ऊसाच्या मापात काटा मारला जात असल्याचं माहिती असेल तर ते कारवाई का करत नाहीत? शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी तर असाही आरोप केलाय की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ब्लॅकमेलर आहे का? ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस दहा वर्षापूर्वी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्यावेळी मी साखर कारखाने काटा कसे मारतात याचे पुरावे दिले होते, कारखाने कसे विकतात याचे पुरावे दिले होते, पण त्यांनी सगळे पुरावे किरीट सोमय्या यांना दिले. त्यानंतर त्यांनी सर्व साखर कारखानदारांनाच भाजपमध्ये घेतले, सगळे पुरावे आपल्याच खिशात ठेवले. आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी कारखाने पैसे देत नाहीत म्हणाले, त्यावेळी फडणवीस म्हणतात की ते पुरावे आता बाहेर काढू. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय ब्लॅकमेलर आहे का, असा बोचरा सवाल त्यांनी ऊस परिषदेत केलाय. राजू शेट्टी यांनी कारखानदारांच्या काटामारीचं गणित देखील यावेळी समजावून सांगितलं. ते म्हणाले, काटामारी थांबवा, गेल्या दहा वर्षापासून आम्ही बोंबलत आहोत. पाच हजारांनी चालणारा कारखाना जर दहा टक्क्यांनी काटा मारायला लागला तर दररोज पाचशे टन काटा मारला जातो. पाचशे टनाचे तीन हजार धरले तर दररोज पंधरा लाख रुपये काळा पैसा कारखानदारांच्या खिशात जातोय.
काटामारीतून एका वर्षाला नवीन एक साखर कारखाना तयार होऊ शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काटामारी केली जाते. पेट्रोल पंपावर काटा मारला तर लगेच सॉफ्टवेअरने कळतं. तशीच यंत्रणा तयार केली तर काटामारी सहज रोखू शकतात. मग देवा भाऊ तुमचा हात कोणी धरलाय का, असा सवाल शेट्टींनी केला. कोल्हापूरमध्ये गेली अनेक वर्ष काटामारी रोखणारी यंत्रणा धुळखात पडली आहे. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना सांगतो, ती यंत्रणा भंगारात काढून टाका. उसाला यावेळी तुरे येणार आहेत. ऊस तोडायला पैसे देऊ नका. वीस जानेवारीच्या आत हंगाम संपणार आहे, त्यामुळे ऊस घालवायला गडबड करू नका. कारखानदार तुमचं घर शोधत येणार आहेत, तुमचा ऊस तोडायचा का म्हणून तुम्हाला विचारणार आहेत, असंही राजू शेट्टी यावेळी म्हणाले. आता दोन हजार चौदा मध्ये सत्तेवर येण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की आम्ही सत्तेत आल्यास शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. पण वास्तवात परिस्थिती काय आहे? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालंच नाहीये, परंतु त्यांच्या डोक्यावरचं कर्ज मात्र दुप्पट झालंय. साखर कारखानदारांकडून वर्षाकाठी होणारी काटामारी रोखली तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खिशात कमीत कमी चार हजार पाचशे कोटी रुपये दरवर्षी जास्तीचे येतील. ज्याप्रमाणे जिओच्या पेट्रोल पंपावरील काटा कंपनीकडून नियंत्रित केला जातो, त्याचप्रमाणे साखर कारखान्यावरील ऊस मोजायचा काटा देखील सरकार नियंत्रित असायला हवा. शेतकऱ्यांना आपल्या ऊसाचं वजन खाजगी वजन काट्यावर करू दिलं जात नाही. जे ट्रॅक्टर मालक, गाडी मालक असं वजन करतात तेव्हा त्यांची मुकादमकी आणि वाहनाचा करार कारखानदार संपुष्टात आणतात. यावरून काय समजायचं? राज्यातील एक तरी कारखानदारांनी असं सांगावं की कुठल्याही काट्यावर ऊसाचं वजन करा आणि नंतर आमच्याकडे ऊस आणा. पण असंही कुठं होत नाही. माजी खासदार राजू शेट्टी यांनी अनेकदा आरोप केला आहे की राज्यातील कारखानदार वजनाच्या दहा टक्के काटा मारतात. त्यांच्यामध्ये दोन हजार बावीस या एका वर्षात तेरा कोटी वीस लाख टन ऊसाचं गाळप झालं होतं. म्हणजेच एक कोटी बत्तीस लाख टन ऊस चोरी झाली आणि ती कारखानदारांनी केली हे असंच यातून कळतं. त्यातून शेतकऱ्यांचे जवळपास चार हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची लूट केली गेली. राजू शेट्टी करत असलेले हे आरोप तुम्हाला खरे वाटतात का? तुम्हीही ऊस उत्पादक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि karyarambh चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.